थंडीचे दिवस होते आणि सकाळचे बापूराव लवकर उठायचे. बापूरावांना थोडीशी थंडी लागत होती, त्यामुळे त्यांना इच्छा झाली की थोडासा गरम गरम चहा प्यावा. परंतु सून काय त्यांना चहा घेऊन आलीच नाही. म्हणून त्यांनी चहासाठी किचनमध्ये डोकावून पाहिले तर तिथे त्यांचा मुलगा आणि सून मस्त फुरकी मारत आरामात चहाचा स्वाद घेत होते आणि सोबतच खारी बटरही खात होते. परंतु त्यांना सूनबाई काही चहासाठी विचारत नव्हती. बापूरावांना खूप वाईट वाटत होते. ते आपल्या मुलाकडे आणि सुनेकडे आशेच्या नजरेने बघत होते की कदाचित माझ्याकडे पाहून तरी मला चहाला विचारतील. पण त्यांची सून त्यांच्याकडे पाहूनही त्यांना न पाहिल्यासारखे करत होती आणि पुन्हा चहा पिऊ लागते आणि खारी बटरही खाऊ लागते. पण बापूराव यांना एकदाही चहाला विचारत नव्हती. आज बापूराव उदास होऊन त्यांच्या खोलीत निघून जातात आणि रडू लागतात. रडता रडता भिंतीवर लावलेला त्यांच्या स्वर्गवासी बायकोचा फोटो काढतात आणि आपल्या छातीशी लावून ढसाढसा रडू लागतात. रडता रडता म्हणतात की कमल, जर तू आज माझ्यासोबत राहिली असतीस तर आजचा हा दिवस मला पाहावाच लागला नसता. तू जेव्हा कधीही जेवण बनवायचीस किंवा नवीन एखादा पदार्थ बनवायचीस तेव्हा सर्वात आधी मलाच प्रेमाने खायला द्यायचीस आणि म्हणायचीस की आधी तुम्ही खाऊन घ्या आणि सांगा मला कसा झाला आहे. एक दिवस तो होता आणि आजचा एक दिवस. बघ आज माझी काय दशा आहे. एक कप चहा करता दिवसभर घरातील एखाद्या नोकरासारखे काम करत राहतो आणि मी तीच कामं आपलं घर समजून अगदी प्रामाणिकपणे करत असतो. तरीही मुलगा आणि सून मला व्यवस्थित जेवण देत नाहीत. जेवणासाठीही मी एखाद्या भिकाऱ्यासारखी वाट बघत असतो. आता तू सांग, मी काय करू, कुठे जाऊ? अचानक विचार करता करता ते त्यांच्या खिशातून त्यांचा मोबाईल काढतात आणि एका वृद्धाश्रमात फोन लावतात, ज्या ठिकाणी त्यांचा एक मित्र आधीच तिथे राहत होता. ते त्याला फोन करून सांगतात, रमेश, मलाही तुझ्यासोबत तिथे रा यायचे आहे. जसे तू तुझे उर्वरित आयुष्य त्या वृद्धाश्रमात काढत आहेस, मी सुद्धा माझे उरलेले दिवस तिथेच काढीन. बापूराव यांचे बोलणे ऐकून समोर ऐकत असलेला त्यांचा मित्र रमेश आश्चर्यचकित होतो, पण सोबतच हैराणही होतो की बापूराव तर इतक्या करोडोच्या प्रॉपर्टीचा मालक आहे, त्याला कोणत्याही गोष्टीची कमी नाही, मग त्याच्यावर असे कोणते संकट आले असणार की हा सुद्धा इथे वृद्धाश्रमात राहायला यायला मजबूर झाला आहे. बापूराव त्यांच्या मित्राला फोन करून झाल्यावर त्यांच्या बायकोचा फोटो उचलतात आणि बॅगेमध्ये ठेवतात, सोबत काही कपडेही ठेवतात आणि बॅग घेऊन त्यांच्या खोलीमधून बाहेर पडतात. ते बॅग घेऊन बाहेर आले आहेत हे त्यांच्या मुलाने आणि सुनेने देखील पाहिले, पण तरीही त्या दोघांपैकी एकानेही त्यांना विचारले नाही की तुम्ही बॅग घेऊन कुठे आणि कशासाठी चालले आहात. त्यांची सून त्यांना पाहून मनातल्या मनात खुश होते की म्हातारा जर घर सोडून कुठे चालला आहे तर ही तर चांगलीच गोष्ट आहे, त्याला घराबाहेर काढण्याचीही गरज ही पडली नाही. तर त्यांचा मुलगाही खाली मान घालून चहाबरोबर बटरखारी खाऊ लागतो. बापूराव हातात बॅग घेऊन घराबाहेर आले.
आणि एकदा मागे वळून आपल्या घराकडे शेवटचे डोळे भरून पाहू लागले. आपल्या मनावर दगड ठेवून ते तिथून वृद्धाश्रमात जायला निघाले. काहीच वेळात ते वृद्धाश्रमात पोहोचले. तिथे बाहेरच काउंटरवर त्यांनी त्यांचे नाव, पत्ता आणि बाकीची काही माहिती देतात. तितक्यातच त्या ठिकाणी त्यांचा एक मित्र रमेश त्यांना भेटतो. रमेश बापूराव यांची खूप काळजी घेतो, त्यांची विचारपूस करतो. काही दिवसातच त्यांची आणखीन काही लोकांशी मैत्री होते. सगळेच लोक खूप आपुलकीने त्यांच्याशी बोलतात, त्यांच्यासोबत गप्पा मारतात, एकमेकांची दुःख वाटून घेतात. बापूराव हे सुशिक्षित व्यक्ती होते. लवकरच सगळ्यांसोबत त्यांची खूप मैत्री झाली आणि आनंदाने सगळ्यांसोबत ते त्यांचे जीवन जगू लागतात. पण जेव्हा कधी त्यांना त्यांच्या बायकोची आठवण झाली की ते त्यांच्या बॅगेतून बायकोचा फोटो काढून बघायचे, तेव्हा त्यांचे डोळे भरून यायचे. त्यानंतर बराच काळ लोटला. आता बापूराव रोज नेहमी सकाळी लवकर उठून व्यायाम करायचे. सगळ्या लोकांसोबत उठायचे, बसायचे, एकमेकांना कथा ऐकवायचे आणि आपल्यासोबत घडलेल्या सर्व घटना सविस्तर सांगायचे. वृद्धाश्रमात जास्तीत जास्त याच गोष्टीबद्दल चर्चा व्हायच्या. एक दिवस सकाळी वयस्कर लोक गप्पा मारत एका झाडाखाली बसले होते. तेवढ्यात वृद्धाश्रमाच्या बाहेर गेटसमोर एक कार येऊन थांबते. त्या कारमधून एक वयस्कर महिला खाली उतरते. तेव्हा सगळीच लोक त्यांच्याकडे पाहून बोलू लागतात की ही आज पुन्हा कोणीतरी बिचारी महिला या वृद्धाश्रमात आली आहे. त्या सगळ्यांचीच नजर त्यांच्या कारकडे होती. त्या म्हातारीसोबत त्यांची सून आणि त्यांचा मुलगाही असतो, ज्यांच्या हातामध्ये एक बॅग होती. ते दोघेही त्यांना गेटपर्यंत सोडायला येतात आणि त्यांच्या हातात बॅग देऊन त्यांना म्हणतात की हेच वृद्धाश्रम आहे, आजपासून तुम्हाला इथेच राहायचे आहे. ती म्हातारी ते बॅग घेऊन तिच्या हातात घेऊन त्या वृद्धाश्रमाच्या आत निघून जाते. पण त्यांच्या डोक्यावर पदर असल्याकारणाने त्यांचा चेहरा कोणीही स्पष्ट पाहू शकत नाही किंवा त्यांना कोणीही ओळखून शकत नव्हते की ती महिला नक्की कोण आहे. त्या तिकडूनच वळून त्यांच्या मुलाकडे आणि सुनेकडे पाहतात आणि विचार करतात की काश आज जर माझ्या मुलाने आणि सुनेने मला एकदाही ओळखले असते, समजून घेतले असते तर. पण त्यांचा मुलगा आणि सून गाडीत बसतात आणि त्यांच्या कारची काच वर करून घेतात आणि लगेचच तिथून निघून जातात. आता यानंतर तीही वृद्ध महिला ज्या ठिकाणी महिला आयोगाची स्थापना करण्यात आली होती, जिथे महिला राहत होत्या तिथे गेल्या आणि त्याही तिथे जाऊन राहू लागल्या. त्यानंतर हळूहळू वेळ निघून गेली. त्या वृद्ध महिलेचे नाव सगुणाबाई होते. त्या तिथे नवीन ठिकाणी कुणाशी बोलतही नव्हत्या की जेवतही नव्हत्या. त्या त्यांच्या खोलीत बसून फक्त रडत होत्या. त्या आल्या त्या दिवशी पूर्ण दिवस त्यांच्या खोलीतून बाहेरही पडल्या नाहीत. दुसऱ्या दिवशी सर्वजण एकत्र जेवायला बसले होते. सगुणाबाईंनाही जेवायला बोलावले जाते, पण त्या येत नाहीत. बापूराव हे अतिशय सज्जन आणि बुद्धिमान व्यक्ती होते. सगुणाबाई तिथे हजर न दिसल्याने म्हातारी जेवायला का आली नाही याचे त्यांना आश्चर्य वाटते. म्हणूनच ते विचार करतात की चला जाऊया, बघूया की काय प्रॉब्लेम आहे महिलांना.
विचारतात की ज्या वृद्ध महिला काल वृद्धाश्रमात आल्या होत्या त्या जेवायला का नाही आल्या? तेव्हा त्यातील एक महिला सांगते की त्यांना त्यांच्या घरच्यांची खूपच आठवण येत आहे, म्हणूनच त्या दिवसभर अशाच बसून राहतात. सध्या त्यांना बागकाम देण्यात आले आहे, जेणेकरून त्यांच्या मनातून त्या सर्व गोष्टी निघून जातील आणि त्यांचे ते इथे मन लागेल. जेव्हा बापूराव बागेत पोचतात तेव्हा त्यांना पाहून सगुणाबाई त्यांचा पदर आणखीनच लांब करतात. ते सगुणाबाईंना विचारतात की नमस्कार, माझे राव बा माझे नाव बापूराव आहे आणि तुमचे पण. त्या काहीच उत्तर देत नाहीत. त्यामुळे बापूराव तिथून जाऊ लागतात की अचानक हवेने त्यांचा पदर उडतो आणि त्यांचा चेहरा त्यांच्यासमोर येतो. त्यांचा चेहरा पाहून बापूराव यांना मोठा धक्काच बसतो. त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण त्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून त्यांच्या मुलाची सासू म्हणजे त्यांच्या सुनेची आई होती. बापूराव यांनी त्यांना ओळखले होते, पण सगुणाबाई यांना पाहून लगेचच ते पुन्हा त्यांच्या डोक्यावर पदर घेतात. तेव्हा बापूराव यांना म्हणतात की सगुणाबाई तुम्ही आणि इथं, जर तुम्ही मला आधी ओळखले होते तर मला पाहून तुम्ही डोक्यावर पदर घेऊन तुमचा चेहरा का लपवत होता? त्यात लाज वाटून घेण्यासारखे काही नाही. जे काही झाले ते चांगल्यासाठीच झाले आणि आता पुढे जे काही होईल तेही देवाच्या कृपेने चांगलेच होईल. माझा मुलगा आणि सून यांनी मला इथे येण्यास भाग पाडले आणि आता तुमची सून आणि मुलगा तुम्हाला इथे सोडून गेले आहेत, पण काही फरक पडत नाही. ते सगुणाबाई यांना खूप प्रेमाने समजावून सांगतात, त्यांचे सांत्वन करतात आणि त्यांच्या जवळ बसून त्यांचे दुःख वाटून घेऊन कमी करण्याचा प्रयत्न करतात. काही दिवस असेच निघून जातात. मित्रांनो, या जगात तर कोणी आपल्यावर निस्वार्थ प्रेम करत असेल तर ते आपले आईवडील आहेत. घरात मूल जन्माला आले की आईवडिलांना इतका आनंद होतो की या जगात कोणालाही होत नाही इतका आनंद होतो आणि सर्वात जास्त कष्टही तेच करतात. आपल्या मुलांसाठी कठोर परिश्रम केल्यानंतर पहिला घास स्वतः न खाता आपल्या मुलांना खायला घालतात. विचार करतात की मुलं मोठी झाल्यावर आमचाच आधार बनतील, आम्हाला कशाचाही त्रास सहन करावा लागणार नाही, ही प्रत्येक पालकांची इच्छा असते. पण जर मुलं अशी निघाली तर आईवडील आयुष्यभर दुःखी राहतात. आता सगुणाबाई जेवण करतात, पण त्यांना सतत त्यांच्या मुलाची आठवण येत होती. तर दुसरीकडे बापूराव यांची परिस्थिती काही वेगळी नव्हती. कधी कधी ते तर त्यांच्या खोलीत बसून कविताही लिहायचे. ते कवी कविता लिहिताना त्यांच्या डोळ्यातून अश्रू यायचे. एक दिवस तिथला एक कर्मचारी बापूराव यांच्या खोलीत येऊन त्यांना सांगू लागला की बाहेर कोणीतरी तुम्हाला भेटायला आले आहे. मला कोणतरी भेटायला आले आहे असा विचार करून बापूराव बाहेर येऊन पाहतात तर त्यांचा मुलगा, सून आणि त्यांच्यासोबत त्यांचा लहान नातू त्यांना भेटायला आलेले असतात. बापूराव आपल्या मुलाला आणि सुनेला पाहताच तिथून परत जाऊ लागतात. त्यांना परत जाताना पाहून सून म्हणते की आम्ही तुम्हाला आमच्यासोबत न्यायला आलो आहोत.
उद्या तुमच्या नातवाचा वाढदिवस आहे, घरी पार्टी आयोजित केली आहे, सर्व पाहुणे नातेवाईक येतील, म्हणूनच आम्ही तुम्हाला सोबत न्यायला आलो आहोत. बापूराव म्हणतात, कोण कोणाचा मुलगा, कोणाचा नातू आणि कोणाची सून, तुम्ही लोक मला ओळखता का? जो इथे निघून आला तो. आता मी त्या घरात पुन्हा कधीच परत येणार नाही, जिथे एका म्हाताऱ्या माणसाला ओझे समजले जाते, त्यांच्या भावनांशी खेळले जाते, त्याचं काही कोणाला देणं घेणं नाही रे. अरे घरची सगळी कामं मीच करायचो आणि तुम्ही लोक आरामात बसून चहा प्यायचे आणि मला खाण्यासाठी चहा पिण्यासाठीही तुम्ही लोक तळमळात ठेवायचे. आणि आजही तुम्ही लोक इथे फक्त तुमच्या स्वार्थासाठी आलेले आहात, मला घ्यायला नाही आलात. कारण माझे जे नातेवाईक मित्र वगैरे पार्टीला येणार आहेत, जर त्या लोकांनी माझ्याबद्दल विचारले तर तुम्ही लोक फक्त स्वतःचा गैरकृत्यावर पांघरून घालण्यासाठी मला इथून घेऊन जायला आलात. मी त्या घरात पायही ठेवणार नाही. तितक्यात त्यांचा नातू आजोबा आजोबा म्हणत बापूरावांच्या पायाला मिठी मारतो आणि म्हणतो की आजोबा, उद्या माझा वाढदिवस आहे, तुम्हाला माझ्याबरोबर घरी नक्की यावे लागेल. नातवाच्या तोंडून हे शब्द ऐकून त्यांचे मन भरून येते आणि मग ते म्हणतात, ठीक आहे बाळा, मी यायला तयार आहे, पण माझी एक अट आहे की पार्टी संपली की तुम्ही मला पुन्हा इथे आणून सोडा, मला लगेचच इथे परत यायचे आहे. त्यावर ते म्हणतात की ठीक आहे बाबा, आम्हाला तुमची अट मान्य आहे. त्यांची सूनही मनातल्या मनात खुश झाली की ही तर चांगलीच गोष्ट आहे, पार्टी संपल्यावर आम्ही तुम्हाला परत इथे आणून सोडू. आता बापूराव त्यांच्यासोबत गाडीत बसून घरी जातात. दुसऱ्या दिवशी पार्टी सुरू होते. सर्व पाहुणे आणि खास नातेवाईक पार्टीला उपस्थित राहतात. बापूरावांचे नातेवाईकही त्या पार्टीत उपस्थित होतात. ते सगळेच त्यांची विचारपूस करतात. तर काही लोक त्यांना विचारतात की बापूराव, अहो तुम्हाला खूप दिवसांनी पाहिले, तुम्ही कुठे गेला होतात का? तेव्हा ते त्यांना खरं काही सांगत नाही आणि म्हणतात की मी बाहेर फिरायला गेलो होतो. आता पार्टीही संपली होती. जेव्हा सर्वजण आपल्याला घरी निघून गेले होते तेव्हा बापूरावांनी त्यांच्या पत्नीच्या फोटोकडे पाहिले, जो दुसऱ्या खोलीत लटकत होता. तिच्याकडे बघून ते म्हणतात की आज जर तू इथे असतीस तर माझ्यासोबत पार्टीत आली असतीस. आता मला कोणी काही विचारत नाही, मुलगा आणि सून आपापल्या मस्तीत राहतात. असे बोलत असताना अचानक त्यांच्या डोळ्यातून पाणी येतं आणि त्यांच्या तिथे कधी डोळा लागतो हेही त्यांना कळतच नाही. सकाळची सकाळी जेव्हा त्यांना जाग येते तेव्हा त्यांची सून दारात उभी असते. ती म्हणते की बाबा, बाहेर गाडी उभी आहे, अटीनुसार आम्ही तुम्हाला वृद्धाश्रमात नेऊन सोडतो. बापूराव पण काहीच उत्तर देत नाही. ते मनातल्या मनात म्हणतात, ठीक आहे, आज तुम्हाला जितकं आनंदी व्हायचं आहे तितकं व्हा, आज माझ्याकडेही तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे.
तुम्ही बघाल तर मज्जाच येईल आणि आज नंतर तुम्ही लोक कधीच वृद्धाश्रमाचं नावसुद्धा घेणार नाही. बापूराव गाडीत बसून त्यांच्या घराकडे निरखून पाहत होते, पण सुनेने एकदाही विचारले नाही की बाबा थांबा, आमच्याकडून झालेली चूक माफ करा आणि तुम्ही आमच्यासोबत इथेच राहा. असो, गाडी वृद्धाश्रमात पोचली. जेव्हा ते बापूराव यांना वृद्धाश्रमात सोडून परत जायला निघाले तेव्हा बापूराव त्यांना हाक मारून थांबवतात, सांगतात की जरा थोडा वेळ थांबा, मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे जी तुम्ही आजपर्यंत कधीच बघितली नसणार. हे ऐकून सून आणि मुलगा दोघे आश्चर्यचकित होऊन ते एकमेकांकडे बघतात आणि विचार करतात की येथे अशी कोणती गोष्ट आहे जी आपण कधीच पाहिलेली नाही. ते दोघेही कुतूहलाने वृद्धाश्रमाच्या आत जातात. तेव्हा बापूराव सगुणाबाई यांना आतून बाहेर घेऊन येतात. आपल्या आईला वृद्धाश्रमात पाहून सुनेच्या पायाखालची तर जमीनच सरकते. तिला तर मोठा धक्काच बसतो. काही वेळ पूर्ण शांतता पसरते. सून आईला पाहताच आईला धावत जाऊन मिठी मारते आणि रडू लागते आणि म्हणते की आई, तू इथे कधी आली आणि कशी आलीस? मला कोणी कळवले सुद्धा नाही. मी तर रोज भावाला आणि वहिनीला फोन करते, त्यांनी मला तर सांगितले होते की तू तीर्थयात्रेला गेली आहेस, काही दिवसात परत येईल. मी रोज त्यांच्याशी बोलायचे, पण भाऊ आणि वहिनीने कधीही मला सांगितले नाही की आम्ही आईला वृद्धाश्रमात नेऊन सोडले आहे. त्या लोकांची एवढी हिंमत कशी झाली? ते इतके नालायक झाले आहेत की तुला वृद्धाश्रमात सोडून त्या त्या घरावर ताबा घेत आनंदात राहत आहेत. आई, तू माझ्यासोबत माझ्या घरी चल, मी तुझी खूप सेवा करेन, तुझी खूप काळजी घेईन, तुला कशा कशाचीही कमी पडू देणार नाही. आपल्या मुलीच्या तोंडून असे शब्द ऐकून सगुणाबाईंनी आधीच तिला स्वतःपासून दूर केले आणि रागाने म्हणाल्या की तू तू तुझ्या भावाला आणि वहिनीला नालायक म्हणत आहेस, पण तू काय वेगळे केलेस? तूही तुझ्या वडिलांसमान असणाऱ्या सासऱ्यांना घरातून बाहेर काढलेस आणि या वृद्धाश्रमात पाठवले. पण आई, त्यांना आम्ही सांग नाही सांगितलं की तुम्ही वृद्धाश्रमात जाऊन राहा म्हणून ते स्वतः त्यांच्या इच्छेने इथे राहायला आले आहेत आणि तुम्ही लोकांनी त्यांना अडवलेसुद्धा नाही, त्यांना थांबवलेसुद्धा नाही. अरे तुम्ही आता त्यांना इथून घरी घेऊन गेला होतात ना, आणि तुम्हीच पुन्हा इथे घेऊन आलात. एक दिवसही जड झाले होते ते तुम्हाला. मला सांगा, तुमच्यात सांगा तुझ्यात आणि तुझ्या वहिनीमध्ये काय फरक आहे? तिलाही मी घरात नकोशी झाली होती आणि तुलाही तुझे सासरे नकोसे झाले होते. काय चुकतं आमचं? कुठे चुकतं ते तरी सांगा. आम्ही घरात चांगल्याच गोष्टी सांगतो, चांगल्याच गोष्टी शिकवतो, तुम्हाला चांगला मार्ग दाखवतो. या जगात असे कोणतेच आईवडील नाहीत ज्यांना वाटतं की त्यांच्या मुलांचं चांगलं होऊ नये म्हणून. अरे मुलांची प्रगती झाली की याच म्हाताऱ्या आईवडिलांची छाती गर्वाने फुलते. तुम्ही तुमची फॅमिली घेऊन फिरायला जाता, बाहेर हॉटेलमध्ये जाता, पिक्चरला जाता आणि जाता जाता आम्हाला तुमचं घर सांभाळायला ठेवता का?
आम्ही माणसं नाहीत? आम्हाला भावना नाहीत? आम्हाला इच्छा आकांक्षा काहीच नाही? हां, बरं, तेही मी पचवून घेतो, पण किमान दोन वेळचं जेवणाच्या अपेक्षा तरी तुमच्याकडून ठेवू शकतो ना? तेही तुमच्याकडून होत नाही. मग आम्ही म्हाताऱ्या माणसांनी कुणाकडे जायचे? तुम्हाला घरात म्हातारे आईवडील जड होतात, पण त्यांची सगळी संपत्ती मात्र हवी असते. आणि मला सांगा, या वृद्धाश्रमात एकही वृद्ध गरीब कुटुंबातील नाही. कुणाचा मुलगा डॉक्टर, कुणाचा इंजिनियर, तर कुणाचा सरकारी अधिकारी आहे. अशा वृद्ध लोकांनी काय करायचे? तू तुझ्या वृद्ध सासऱ्यांना आश्रमात येण्यास भाग पाडले, तर दुसरीकडे तुझी वहिनी मला स्वतःहून सोडून गेली आणि आता तू म्हणतेस की यात भाऊ आणि वहिनीची चूक आहे. आधी स्वतःकडे बघ, तुम्ही किती पाण्यात आहात. जर आमची मुलं नस अशी नसती तर आमच्यावर इथे वृद्धाश्रमात येण्याची वेळच आली नसती. सगुणाबाईंचे बोलणे ऐकून पती पत्नी दोघेही दोघांचेही डोळे शर्मेने खाली राहिले. तेव्हा त्या दोघांनीही त्यांचे पाय पकडून त्यांची माफी मागितली आणि म्हणाले की आई बाबा, आम्हाला माफ करा, आमची चूक झाली, आमची चूक आम्हाला कळली. आम्ही दोघेही तुमच्यासोब आमच्यासोबत घरी चला, आमच्याकडून अशी चूक प परत कधी होणार नाही, आम्हाला माफ करा, आम्ही चुकलो, प्लीज घरी चला. पण सगुणाबाईंनी त्यांना स्पष्ट शब्दात घरी येण्यास नकार दिला आणि म्हणाल्या की बेटी, आता तू तो हक्क गमावला आहेस. खरं तर तूच माझी मुलगी म्हणण्याच्या लायक राहिली नाहीस. आता मी इथून कुठेही जाणार नाही. तर दुसरीकडे बापूराव म्हणतात, आम्ही दोघेही तुमच्यासोबत जाणार नाही, कारण आम्हाला इथे खूप शांती मिळत आहे आणि माणसाला जिथे शांती मिळते तिथेच राहावे, म्हणूनच आम्ही तुमच्यासोबत कधीही जाणार नाही. सगुणाबाई, तुम्हाला जायचे असेल तर तुम्ही खुशाल जाऊ शकता, पण मी कुठेही जाणार नाही. आता आम्हाला घरापेक्षा आमच्या या नवीन मित्रांसोबत जास्त शांतता मिळत आहे आणि आता हेच आमचे कुटुंब आहे. मित्रांनो, ही कथा ऐकवण्याचा एवढाच उद्देश आहे की मुलगा आणि सून अशी नसती तर कोणतेच घर कधीच तुटणार नाही. पण जर पालकांना त्यांची मुलं नको असतील तर त्यांनी लहानपणीच त्यांना सोडून दिले असते. पण आपले आईवडील आपल्याला वाढवतात की आपली मुलं मोठे झाले की आपल्याला जगात प्रसिद्धी मिळवून देतील, म्हातारपणात ते आपला आधार बनवून राहतील. पण आपल्या पायावर उभं होत असते. आपल्या आईवडिलांना ओझं समजून त्यांना दुःखाच्या आधारे सोडून जातात. पण असं कुणाचं कुणाच्याच बाबतीत व्हायला नको. मित्रांनो, आज जर तुम्ही तुमच्या आईवडिलांची सेवा केली तर तुमचा मुलगा तुम्हाला पाहू शकेल, भविष्यात तुमची अशी सेवा करेल. म्हणजेच आज जे तुम्ही बी पेराल उद्या तेच पीक तुम्हाला घ्यायचं आहे. सगुणाबाई आणि बापूराव वृद्धाश्रमात जात आत जातात आणि दोघेही त्यांना पाहतच राहतात. आता त्यांच्या डोळ्यात पाणी आणि हातात पश्चातापाशिवाय दुसरे काहीच उरत नाही. जाता जाता सगुणाबाई त्यांच्या मुलीला सांगतात की बेटी, जर जमले तर भविष्यात स्वतःसाठी एक फॅन आणि ए सीची व्यवस्था आत्तापासूनच करून ठेव, कारण जेव्हा तुमचा मुलगा मोठा होईल तेव्हा तो तुम्हालाही वृद्धाश्रमात नेऊन सोडेलच. कारण हे संस्कार आहेत. मुले घरातील वातावरण पाहूनच मोठी होतात. तुमच्या भविष्याची आतापासून सोय करून ठेवा. एवढे बोलून दोघेही आत निघून जातात आणि ते दोघेही हतबल होऊन घरी निघून जातात. म्हणून मित्र आणि मैत्रिणींनो, हे एकच सांगणे आहे की आपल्या वृद्ध वयस्कर आईवडिलांना जपा, त्यांचा सांभाळ करा, आपल्या मुलांवरही योग्य संस्कार करा. आईवडील जोपर्यंत आहेत तोपर्यंत तीच आपली खरी संपत्ती असे माना. त्यांची मनापासून सेवा करा. तुम्हाला आयुष्यामध्ये कधी काहीसुद्धा कमी पडणार नाही. त्यांच्यासाठी जर तुम्ही काही केलं तर तुम्हाला भरभरून मिळेल. शंभर हे शंभर टक्के खरी गोष्ट आहे. जर तुम्हाला आवडले असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.